आठ तासात खुनाचा तपास, प्रियकराकडून विवाहितेचा निर्घृण खून, सातारा पोलिसांची चमकदार कामगिरी. सातारा तालुक्यातील मौजे शिवथर इथं एक धक्कादायक घटना घडली आहे. पूजा प्रथमेश जाधव वय सत्तावीस या विवाहित महिलेचा तिच्या राहत्या घरी निर्घृण खून करण्यात आलाय. दुपारी बारा ते साडेतीन वाजताच्या दरम्यान अज्ञात इसमानं तिच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली. घटनेची माहिती मिळताच सातारा तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ तपास सुरू करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास पथकानं मृत पूजा हिच्या प्रियकरावर संशय घेतला. गेल्या सहा वर्षापासून त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू होते. आरोपीनं पूजावर पळून जाऊन लग्न करण्यासाठी दबाव टाकला होता. मात्र तिनं स्पष्ट नकार दिल्यानं संतप्त झालेल्या प्रियकरानं तिचा थंड डोक्याने खून केला. तपासादरम्यान आरोपी पुण्यातील स्वारगेट परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं त्याला शिताफीनं अटक केली. अवघ्या आठ तासात गुन्हा उघडकीस आणण्यात पोलिसांना मोठं यश मिळालं. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल मोरडे आणि त्यांच्या पथकाचं विशेष योगदान आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.